पत्रकार मित्र, बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत पत्रकार परिषदेच्या निमित्ताने. तुम्ही सगळे सुखरूप असाल, आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो. राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या. सुरुवातीला जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका होतील आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होईल. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातमी मिळते. पण जी काही टीका होते आहे सरकारवर, तर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत, शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलतायत, ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं? अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाययोजना, कोणत्या योजना आणल्या ते त्यांनी पहिले सांगाव्या. आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय. संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊत बद्दल बोलतो, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली होईल. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत ते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन. आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय, आणि जे काय आरोप करतायत, म्हणा तुम्हीच तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं, मुंबई शहराचा कायापालट काय केलं आणि आता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं. राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना ते विघ्न निर्माण करण्याचं काम, राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करतायत असं मी म्हणेन. निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी येतील, मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवतायत देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. आता आपल्याला या संबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारा.
साहेब, अं, पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातली ज्या निवडणुका आहेत ते स्वबळावरती लढवतील भाजप.
पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे
तसं रवींद्र चव्हाण देखील या केलं.
नाही. रवींद्र चव्हाण नारायण राणे खासदार आहे, माझं मत असं हे व्हावं असं आहे.
माझं मत असं आहे, कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी.
राणेसाहेब, महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन. हा, हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.
त्यांनी राजन तेली यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही जसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून हा
प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काही सांगेन. एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल काय त्याचं ऑफिस का मोठा मिरज जसं कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला breaking news मिळेल.
त्यांना वाचवायला कोणी येऊ दे.
तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत, तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका?
मी सांगेल ती ती व्हावीच म्हणतो मी जिल्ह्यात, त्या मतदारसंघ नाही जिल्ह्यात व्हावी.
साहेब, महायुती संदर्भात आपण म्हटलं जसं की महायुती जिल्ह्यामध्ये महायुती व्हावी म्हणून रत्नागिरी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करताना जिल्हा परिषद आणि नगरपंचायतच्या नगर नगर परिषदच्या निवडणूक होऊ घातलेल्या आहेत. जागा वाटपाबाबत काही फॉर्म्युला ठरलाय का?
नाही उद्या
थोरला भाऊ भाजपा असणार आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या अनुषंगाने.
नाही, थोरला भाऊ असं मोठा नाही, मुख्यमंत्री आमचे आहेत, बीजेपी मोठा पक्ष आहे, त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील. मी आज जाणार संध्याकाळी, उद्या ठरवतील. फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे येईल तर मी विचार करेन त्याच्याबद्दल.
तर अं, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलंय, काँग्रेसमध्ये मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस, असं एक वक्तव्य केलंय तेलंगणाच्या मुख्यमंत्री.
नो कॉमेंट्स. माझा काय संबंध आहे तेलंगण? कोण माणूस पण मी ओळखत नाही, असा कोणी बोलेल. उद्या विशाल परब परत आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जोग आहे. हा,
राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याचा
ते कुठून येत आहे का बातमी आपल्याकडे? संपादकांकडून ऑफिसमध्ये आयोजक काय?
टीव्ही नाही टीव्ही नाही राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू. मीरा भाईंदरमध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लाटली. अं, विजय वडेट्टीवार यांनी आरोप केलाय.
आता हे काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धव गट, आता हे मागे लागले. तर कामधंदा काही नाही आहे, कामधंदे काही नाही, विषय काही नाही आहे. त्यामुळे जमीन घोटाळा असेल, रितसर अर्ज करून ते चौकशी होईल, कोर्ट कचरा होतील, त्याच्यावर कॉमेंट्स कर, जे काही होईल कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी. ते आता त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना, तसा आहे देतील.
चिपी विमानतळाचं सुरू होणार असं दिवाळी असं घोषणा झाली.
हो, सुरू होणार. त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कन्सल्ट केंद्रीय मंत्र्याची मी आणली, मुख्यमंत्र्यांनी दिली, मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली. तर प्रोसेसमध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथे येईल. माझं माझी इच्छा आहे की एनडीओ एनडीओ यावी.
पण ते होईल, त्यासाठी लागणारा पेट्रोलचा खर्च आणि केंद्राने मान्यता दिली.
तर वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्गासाठी तुमचा सध्या पाठपुरावा सुरू आहे. आता नेमकं सर कुठं आलंय काय?
सर्वे तर झालेला आहे, फायनान्सचा प्रश्न आहे. कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे म्हणून जरा थांबलाय. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला, पैशाची मदत केली तर ते त्वरित होईल, पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांबलंय थांबले पण ते होईल, लवकर होईल. माझी आग्रह म्हणजे तीच मागणी आहे पहिली.
तुमचा सर पाठपुरावा
दादा, अनेक उपजिल्हा रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्स दिलेल्या आहेत, त्या ॲम्ब्युलन्स डिझेल अभावी त्या उभ्या आहेत आणि अनेक बिलं देखील रखडले आहेत आणि अनेकांचे त्यामुळे प्राण देखील गेले.
काय माहिती आहे
नाही, असं काही नाही आहे सर.
असं कसं ना, तू कशा आधारे म्हणते, माहितीशिवाय बोलताय, असं कसं म्हणतो तू? मग चौकशी करून हे करतो, बोल
ॲम्ब्युलन्स चालू आहेत सगळे सर.
नाही नाही.
नाही रे,
नाही, तू असं म्हणू नको, तपासून आणि मला दुपारपर्यंत सांग, तीन वाजेपर्यंत.
ठीक आहे, मी सांगतो. सीएससी बोलतो, सांगतो लगेच.
हा, लवकर आपण तिचं हे करू. नसेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू, जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू.
राणेसाहेब, उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होता.
अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला. एक झालं. आता कणकवली युती होत आहे का? तो कोण राजन तेली टेम्पररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी आणि शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा की न लागावा. आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही. नाही हो
सर, राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत निवडणूक?
ना का बीजेपी एक नंबर, एकनाथ शिंदे दोन, असं होईल. बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळेल. अजून काही येतं तर लवकर सांगा. ते आले दुखणं झालंय, आपले मुद्दे ठरवून आलेले ते संपले, काय बोलायचं मग इकडून चालू असतं.
दादा, पार्थ पवार यांच्यावरती जो जमीन घेतल्याचा आरोप होता त्यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतायत मुलं सज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती, कल्पना नव्हती.
आता आमच्या सरकारमध्ये असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे मी त्याच्यात काय बोलू शकतो बोलू शकतो. मुद्दे संज्ञा नसली तरी आज्ञाधारक असावी, बरोबर ना?
आता युतीबाबतचा निर्णय दोन दिवसात होईल, दोन दिवसात बैठक
होईल, दोन दिवसात मी परत येईल पाहिजे तर असं दोन दिवसात. पण युती व्हावी याच विचाराचं. हा, तू संपवतो का मी?
झालं म्हणा. ते सांगतायत.
त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा, हो तू नको बोलू.
माहिती संदर्भात दादा उद्या बैठक किती वाजता असेल?
हे कसं आलं बैठक माहित नाही आता, ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय तर ते ठरवून होईल. आणि राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंधुदुर्गावर आहे, ते येतील. ते प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेशाशिवाय काय होत नाही असं.
युती शंभर टक्के.
युती व्हावी असं म्हणा, माझं उद्या प्रत्येक वाक्य बघा, व्हावी असं वाटतंय, उद्गार चिन्ह आहे, फुल स्टॉप नाही, क्वेश्चन मार्क. हा, झालं झालं, thank you. चहा वगैरे दिलं का? हा, खायला
दिलं.